नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ढोकळ्याचं पीठ तयार करतोय, म्हणजेच प्रिमिक्सही म्हणू शकता. एकदम परफेक्ट असा ढोकळा तयार होतो. फक्त ढोकळा तयार करत असताना 1 चमचा तेल आणि पाणी टाकून बॅटर तयार करायचं. खूप छान असा ढोकळा तयार होतो. चला मग आपण प्रमाण बघूया. येथे मी 1 किलो तांदूळ घेतलेला आहे, 1 किलो हरभरा डाळ घेतलेली आहे, पुन्हा 250 ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे, 85 ग्रॅम लिंबू पावडर घेतलेली आहे, 80 ग्रॅम मीठ आणि 70 ग्रॅम खायचा सोडा घेतलेला आहे, 650 ग्रॅम साखर घेतली. आता साखरेमध्ये लिंबू पावडर, सोडा आणि मीठ एकत्र करून घ्यायचं आणि याची मिक्सरमध्ये चांगली अशी छान पावडर तयार करून घ्यायची. हे डाळीमध्ये मिक्स करायचं नाही, हे वेगळंच आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने एकदम अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची. आपण जर हे डाळीमध्ये मिक्स केलं तर व्यवस्थित दळलं जात नाही. आता येथे बारीक करून झालेलं आहे. आता तांदूळ, डाळ आणि उडदाची डाळ हे मिक्स करून घ्यायचं. येथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही. आता हे तुम्ही गिरणीमधून बारीक दळून आणायचं आणि तुम्ही घरच्या घरघंटीमध्येही बारीक केलं तरीही चालतं. एकदम छान असा ढोकळा तयार होतो. बघा, येथे मी पीठ दळून आणलेलं आहे. यामध्ये आपण आता लिंबू पावडर, साखर, मीठ, सोडा जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते या पिठामध्ये टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आधी चमच्याने मिक्स करायचं, त्यानंतर आपण चाळणीने सुद्धा चाळून घेणार आहोत. चाळणीने चाळल्यामुळे ढोकळा एकदम असा सॉफ्ट आणि हलका तयार होतो, मऊ लुसलुशीत तयार होतो, त्याला जाळी खूप छान पडते. हे बघा, हे पीठ आपलं आता रेडी झालेलं आहे. पण आता इथे हे चाळणीने थोडं थोडं करून गाळून घ्यायचं. गाळण्याचं कारण एकच, वरती साखरेच्या गोळ्यासुद्धा राहू शकतात, त्यामुळे बघा तुम्ही बघू शकता ते आपण गाळून घ्यायचं. आणि हे तुम्ही ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये न ठेवता स्टीलच्या डब्यात ठेवा किंवा काचेच्या बरणीत ठेवू शकता. या पिठामध्ये लिंबू पावडर, सोडा टाकलेला असतो, त्यामुळे ॲल्युमिनियमच्या भांड्यात ठेवू नका. हे पीठ 3 महिने एकदम छान टिकतं आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण मऊ लुसलुशीत स्पॉन्जी असा ढोकळा तयार करू शकतो. साहित्याचं प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे आणि ह्या प्रीमिक्सपासून ढोकळ्याची रेसिपी आपल्या चॅनलवर लवकरच येईल, त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने प्रीमिक्स तयार करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.